ताज्या बातम्यांसाठी ABP माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
महत्वाची बातमी, मंदिरांसाठी रस्त्यावर उतरणाऱ्या आणि मदरशांवरून टोला हाणणाऱ्या भाजपने आता रामलीलेवरून मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंवर निशाणा साधलाय. स्वतःला हिंदुत्ववादी आणि रामभक्त म्हणून घेणाऱ्या मुख्यमंत्र्यांनी उद्यापासून सुरू होणाऱ्या रामलीलेला परवानगी द्यावी असं आवाहन भाजप आमदार Atul Bhatkhalkar यांनी केलंय. भाजपची ही मागणी म्हणजे हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना पुन्हा निशाणा करण्याचा प्रयत्न असल्याचं बोललं जात आहे. सध्या मुख्यमंत्री आणि भाजप विविध मुद्द्यांवरून आमने सामने येत आहेत आणि आता तर हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून वारंवार मुख्यमंत्र्यांना डिवचणाऱ्या भाजपने रामलीलेसाठी परवानगी द्यावी असं पुन्हा एकदा डिवचलेलं आहे मुख्यमंत्र्यांना.
उद्याच्या घटस्थापनेपासून Mumbai सह महाराष्ट्रात Ramleela साजरी करण्याची एक मोठी परंपरा आहे. स्वतःला रामभक्त म्हणवणाऱ्या माननीय मुख्यमंत्र्यांकडे माझी एवढीच विनंती आहे की आपण बार, रेस्टॉरंट, मेट्रो याला परवानगी दिलीत, पण मंदिराला दिली नाहीत. किमान आता रामलीलेच्या कार्यक्रमाला तरी परवानगी द्या, एवढीच माझी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे. आणि Mumbai आणि महाराष्ट्राची ही जी रामलीलेची परंपरा आहे त्या परंपरेला जपण्याकरता काही पावलं उचला.
आणि शिवसेना नेते Pratap Sarnaik आता आपल्यासोबत आहेत. सरनाईकजी, भाजपने पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांना आव्हान दिलंय, मुख्यमंत्री जर स्वतःला रामभक्त म्हणवतात तर त्यांनी रामलीलेला परवानगी द्यावी, आपली प्रतिक्रिया?
मुख्यमंत्री रामभक्त नक्कीच आहे, परंतु रामभक्त बरोबर ते देशभक्त सुद्धा आहेत, हे महाराष्ट्र भक्त सुद्धा आहेत. अशा परिस्थितीमध्ये जो कोरोनाचा हाहाकार या महाराष्ट्रामध्ये आहे, या देशामध्ये आहे, अशा परिस्थितीमध्ये कोरोना कसा नायनाट होईल या महाराष्ट्रातून, यासाठी मुख्यमंत्री प्रयत्न करत असताना जाणीवपूर्वक कधी मंदिरावरनं थाळीनाथ, कधी मंदिराच्या उघडण्यावरनं आंदोलन, अशा प्रकारची भूमिका भारतीय जनता पक्षाचे सर्व नेते करतायत. आणि प्रामुख्यानं अतुल भातखळकरांना मी हे सांगू इच्छितो की आज ही परिस्थिती नाही आहे राजकारण करायची. रामाच्या नावावरनं राजकारण गेली अनेक वर्ष भारतीय जनता पक्षानं केलेलं आहे, निदान आता तरी थांबा. आणि एक वस्तुस्थिती आहे की मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी वर्षभरापूर्वी रावणाचं दहन करून महाविकास आघाडीचं सरकार ह्या राज्यामध्ये आणलेलं आहे. तर परत मला असं वाटतं की ह्या विषयावर न बोललेलं त्यांनी बरं. पुढल्या वर्षी ज्यावेळेस कोरोनाचं नायनाट होईल, मोठ्या संख्येनं आपण या Mumbai मध्ये Ramleela साजरी करूया. परंतु आता मात्र माझी त्यांना विनंती आहे की या रामाच्या नावावरनं राजकारण करणं तुम्ही थांबवा.
सरनाईकजी, धन्यवाद, आपण ABP माझाला प्रतिक्रिया दिली त्याबद्दल.